नमस्कार, मी नेहा. RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाइन्स प्रस्तुत करता Marcus, the readymade multibrand showroom. सर्वोत्तम quality, fresh stock, latest designs, reasonable rate. LRT college road, Raghuvanshi मंगल कार्यालय के बाजू में, अकोला.
अंडरपाससाठी डाबकी रोड रेल्वे गेट उद्यापासून बंद. रेल्वे उड्डाणपूल वाहतुकीसाठी राहणार खुला. पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन. महामार्गावर चोरी करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश. देशभरात महामार्गावरील चोरीचे अनेक गुन्हे दाखल. 2 कोटी 43 लाखांच्या वैद्यकीय लसींच्या चोरींमध्ये आरोपींचा सहभाग. मोक्का अंतर्गत 17 आरोपींवर कारवाई. एवढ्या मोठ्या संख्येने आरोपींवर कारवाईची ही पहिली घटना. इतर आरोपींनी यातून बोध घ्यावा, अन्यथा कारवाई केली जाईल, पोलीस. दुष्कर्म करणाऱ्या आरोपी विरोधात दोन्ही आमदार आक्रमक. नागरिकांनी पोलीस स्टेशनवर मोर्चा नेऊन केला निषेध. आरोपीला फाशी देण्याची विदर्भ भोई संघटनेची मागणी. गणेश विसर्जनासाठी गेलेला युवक खदानात बुडाला. युवकाच्या शोधासाठी आपत्ती दल सक्रिय. काही तासांच्या शोधानंतर सापडला युवकाचा मृतदेह. आता सविस्तर बातम्या. डाबकी रोड रेल्वे गेट अंडरपास निर्मितीसाठी 9 सप्टेंबरपासून डाबकी रोड रेल्वे गेट कायमस्वरूपी बंद करण्याचा निर्णय मध्य रेल्वेने घेतला आहे. डाबकी रोडवरील रेल्वे गेटचा उड्डाणपूल वाहतुकीसाठी खुला असून नागरिकांनी ये जा करण्यासाठी उड्डाणपुलाचा वापर करावा, असे आवाहन करण्यात आले आहे. डाबकी रोड रेल्वे गेट श्री क्षेत्र शेगाव गायगावकडे जाण्याचा प्रमुख मार्ग आहे. बहुतांश वाहनधारक नागरिक ये जा करण्यासाठी रेल्वे गेटचाच वापर करतात. उड्डाणपुलाचा वापर तुरळक वाहनधारक करताना दिसून येतात. रेल्वे गेट बंद झाल्यानंतर उड्डाणपूल आणि अंडरपासचा पर्याय नागरिकांना राहणार आहे. रेल्वे प्रवासी व नागरिकांना कायमस्वरूपी सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी रेल्वे विभागाकडून विकास कामांवर भर दिला जात असून डाबकी रोड रेल्वे उड्डाणपुलाच्या निर्मितीनंतर आता अंडरपासमुळे कायमस्वरूपी सुविधा उपलब्ध होणार आहे. डाबकी रोड ओव्हरब्रिजचे बांधकाम 11 नोव्हेंबर 2023 रोजी पूर्ण झाले आहे आणि ते रहदारीसाठी कार्यान्वित झाले आहे. बांधण्यात येणाऱ्या RUB कामामुळे रोड अंडरब्रिज बांधकामासाठी LC gate मंगळवार दिनांक 9 सप्टेंबरपासून पादचाऱ्यांसाठी तसेच सर्व प्रकारच्या वाहनधारकांसाठी कायमचे बंद राहणार आहे. यापूर्वी 18 मार्च 2024 पासूनच अंडरपासच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार होती. काही तांत्रिक कारणांमुळे हे काम रखडले होते. आता मंगळवार 9 पासून कामाला प्रारंभ होणार आहे.
पोलिसांनी कारंजा ग्रामीण भागात एका चालत्या गाडीतून 2.5 कोटीच्या लसी चोरणाऱ्या आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश केला आहे. या प्रकरणी 2.5 लाखांचा माल जप्त करण्यात आला असून 6 जणांना अटक करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. 23 जुलै रोजी कारंजा ग्रामीण भागातील समृद्धी महामार्गावर एका चालत्या ट्रकमधून 2.5 कोटी किमतीच्या औषध लसींची चोरी झाली होती. या वातानुकूलित ट्रकमधून 2,43,86,000 रुपये किमतीच्या 46 लसींच्या पेट्या चोरी गेल्या होत्या. चोरीनंतर सर्व चोरटे फरार झाले होते. तथापि गुन्हा दाखल झाल्यापासून पोलीस सातत्याने शोध घेत होते. अखेरीस 1.5 महिन्यानंतर वाशिम स्थानिक गुन्हे शाखा आणि कारंजा ग्रामीण पोलिसांनी या रस्त्यावरील दरोड्यांच्या प्रकरणात 6 जणांना अटक करण्यात यश मिळवले. या प्रकरणात अरविंद चौहान, बुरहा उर्फ कुलदीप चाडी, कुणाल चौहान, अंतिम सिसोदिया, राजेंद्र चौहान, भरत गुडावत यांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून एक ट्रक, स्कॉर्पिओ कार आणि कटरसह 38 लाख किमतीचा ऐवजही जप्त केला आहे. मात्र चोरी झालेल्या 2.5 कोटींच्या लसी अद्यापही सापडलेल्या नाहीत. महाराष्ट्र, गोवा, गुजरात आणि कर्नाटकमध्येही अशाच प्रकारची प्रकरणे समोर आली आहेत. पोलीस अधीक्षक अनुज तारे यांनी एका पत्रकार परिषदेत सांगितले की या टोळीवर चोरीचे 11 गुन्हे दाखल आहेत आणि पुणे पोलिसांनी या टोळ्यांवर मोका कायद्यांतर्गत कारवाई केली आहे.
दिनांक 30 जुलै रोजी कारंजा ग्रामीण येथे एक गुन्हा दाखल झाला होता, ज्याच्यामध्ये ॲबॉट कंपनीचे जवळपास 2.5 कोटीचे मेडिसिन्स एका अज्ञात चोरट्यांनी चोरी केली अशी आपल्याला फिर्याद मिळाली होती. तर तेव्हापासून एकंदरीत चोरीचं गांभीर्य लक्षात घेता कारंजा ग्रामीण पोलीस, LCB आणि सायबर पोलीस स्टेशन या तिन्ही टीम्सनी अथक प्रयत्न करून अल्टिमेटली 6 आरोपींना अटक केलेली आहे. त्यांची नावे आहेत अरविंद चव्हाण, बुरा छाडी, कुणाल चव्हाण, अंतिम सिसोदिया, राजेंद्र चौहान आणि भारत घुडावत. तर पहिल्या 5 नावांची ही टोळी आहे, ही प्रोफेशनल टोळी आहे, ही दरवेळेला अशाच प्रकारचे गुन्हे करत असते. आणि सहावं जे नाव आहे भारत गुडावत, हा या मेडिसिन्सचा रिसिव्हर आहे आणि तो त्याला त्याच्यानंतर आपल्या स्वतःच्या गोडाऊनमध्ये रिपॅकिंग, रिसिलिंग करून बोगस माल विकण्याचा प्रयत्न करतो मार्केटमध्ये. तर अशा प्रकारे वाशिम पोलिसनी जवळपास 1.5 महिन्याच्या प्रयत्नानंतर हा गुन्हा ओपन केलेला आहे. सध्या पूर्णपणे रिकव्हरी करण्याचे प्रयत्न आपले चालू आहेत, त्यासाठी टीम्स मध्य प्रदेशमध्ये सुद्धा आहेत. आत्ता पावे तो ह्या टोळीने वापरलेला एक ट्रक, एक स्कॉर्पिओ, 2 इलेक्ट्रिक कटर मशीन्स आणि अशा प्रकारच्या इतर वस्तू ज्या चोरीमध्ये उपयोगी पडतात त्या आपण रिकव्हर केलेल्या आहेत. याच्यामध्ये ह्या टोळीवर, ह्या पर्टिक्युलर टोळीवर आत्तापर्यंत 11 जुने गुन्हे आहेत, ज्याच्यापैकी एका गुन्ह्यामध्ये पुणे पोलिसांनी त्यांच्यावर मोका हा कायदासुद्धा लावलेला होता.
सर, ही टीम नेमकी कोणत्या भागातली आहे?
ही टीम आहे देवास, उज्जैन, सोनखास या एरियातली आहे.
आणखी काही आरोपी यामध्ये असू शकतात का?
हो, बिलकुल असू शकतात. अजून दोन आरोपींवर, संशयितांवर आपलं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. तर शक्यता ही आहे की याच्यातून बऱ्यापैकी बोगस मेडिसिन्सचं जी गँग आहे ती ओपन होऊ शकते.
आता जेव्हा तुम्ही अटक केलं त्यांना, त्यावेळेस ते कुठल्या दुसऱ्या गुन्ह्याच्या तयारीत होते का?
आपल्याला अशी माहिती मिळाली होती की जे दोन ट्रक्स आपण ॲनालिसिस नंतर शॉर्टलिस्ट केले होते, त्यापैकी एक ट्रक गोव्याकडे सिमिलर टाईपचा गुन्हा करण्यासाठी निघालेले आहेत अशी आपल्याला माहिती मिळाली होती. आणि योगायोगाने ते कारंजाचाच समृद्धी वापरून जात होते, तर त्यावेळेला आपण त्यांना इंटरसेप्ट करून त्यांना अटक केलेलं आहे.
अकोल्याच्या कृषी नगरामध्ये झालेल्या हिंसाचाराच्या प्रकरणात 17 आरोपींच्या टोळींवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मोक्का अंतर्गत 2025 सालातील पहिली कारवाई करण्यात आली आहे. गेल्या 10 वर्षापासून या टोळीवर अनेक गुन्हे दाखल आहेत. 17 जुलै रोजी सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन हद्दीतील कृषीनगरमध्ये दोन गटांमधील जुन्या वाद आणि वर्चस्वाच्या भांडणांमुळे एका गटाच्या आरोपींनी दुसऱ्या गटातील महिला आणि पुरुषांवर तलवारी, लोखंडी पाईप, कुऱ्हाडी, फरशी आणि रिव्हॉल्व्हरने जीवघेणा हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केले होते. फिर्यादीच्या तोंडी तक्रारीवरून टोळीच्या म्होरक्यासह एकूण 17 आरोपींविरुद्ध सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यासह इतर गुन्ह्यातील आरोपींचा गेल्या 10 वर्षाचा रेकॉर्ड तपासला असता टोळीचा म्होरक्या शुभम विजय हिवाळे आणि इतर सदस्य स्वप्नील प्रवीण बागडे, आकाश सुनील गवई, शांतनू गोपाल तायडे, अनिकेत उर्फ मल्हार विनोद गवई, धम्मपाल उर्फ धम्म शामराव तायडे, अनिकेत दीपक सावडे, निखिल उर्फ बंटी भीमराव चराटे, आकाश उर्फ दादू पुरुषोत्तम खडसे, ऋषिकेश नरेंद्र तायडे, आदित्य उर्फ मामा प्रेमदास कांबळे, विवेक उर्फ विक्की नरेंद्र तायडे, प्रज्वल राजेश अरखराव, राज रमेश डोले, अभिजित उर्फ डॉन विश्वनाथ वैरागडे, सागर विलास कांबळे आणि नमन मच्छिंद्र नाईक यांच्यावर साध्या आणि गंभीर दुखापती करणे, प्राणघातक शस्त्रांनी हल्ला, खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, दंगल, बेकायदेशीर जमाव, सशस्त्र दंगल, अश्लील शिवीगाळ आणि शस्त्रांचा व रिव्हॉल्व्हरचा बेकायदेशीर वापर अशा अनेक आरोपांखाली गुन्हे दाखल आहेत. यापैकी बहुतांश आरोपी सध्या न्यायालयातील कोठडीत आहेत आणि गेल्या 10 वर्षात त्यांच्याविरुद्ध विविध प्रकरणांमध्ये आरोपपत्र दाखल करण्यात आले आहे. मुख्य आरोपी शुभम विजय हिवाडे गुन्हेगारांना संघटित करून मोठ्या घटना घडवून आणतो हे सिद्ध झाल्यामुळे या टोळीवर मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर सेल आणि त्यांच्या पथकाने केली. शहरातील इतर गंभीर गुन्हेगारांच्या टोळ्यांवरही मोका अंतर्गत कारवाई केली जाईल, असा इशारा जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिला आहे.
शहराच्या डाबकी रोड परिसरात एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलीवर चाकूच्या धाकाने बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली असून आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी होत आहे.
परसों के दिन जो घटना अपने यहाँ पे घड़ी गुलजारपुरा में, जो बच्ची के साथ में बलात्कार हुआ, तो हमारी प्रशासन से, सकल हिंदू समाज की तरफ से यही मांग है कि अगर आरोपी कल तक नहीं मिलता तो चांडक साहब से विनती है कि इतना अच्छा काम जब आप अकोला शहर में कर रहे हैं तो उस मुजरिम व्यक्ति का आप इनकाउंटर कीजिए. मतलब फिर से ऐसी घटना करने की कोई हिम्मत नहीं करेगा. पहले भी 76 का गुना वो लड़के के ऊपर रामदासपेठ पुलिस स्टेशन में दाखिल है और वो गुंड प्रवृत्ति का लड़का है और उसने जो घिनौनी घटना, ये प्रकार जो यहाँ किया, इससे पूरे शहर का माहौल खराब हो सकता. तो जल्दी से जल्दी आपसे विनती है सर कि उन बच्ची को न्याय दे और आरोपी को अटक करे, नहीं तो ये उनके समाज की तरफ से, सकल हिंदू समाज की तरफ से एक बड़ा आंदोलन करने वाले हैं.
विशेष म्हणजे आरोपींवर यापूर्वीही बलात्काराचा गुन्हा दाखल आहे. घटनेनंतर संतप्त झालेल्या नागरिकांनी आज पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. बजरंग दलाचे कार्यकर्ते आणि नागरिक यांनी भाजप आमदार रणधीर सावरकर यांची भेट घेतली. त्यांनी तत्काळ पोलीस आयुक्तांना फोन करून आरोपीला लवकरात लवकर अटक करण्याचे निर्देश दिले. अकोला पश्चिमचे आमदार साजिद खान पठाण यांनीही या घटनेचा निषेध केला. आरोपीला कोणतीही जात, धर्म किंवा पक्ष नसतो, तो फक्त गुन्हेगार असतो. अशा गुन्हेगारांवर कठोर कारवाई झाली पाहिजे, असे निर्देश त्यांनी पोलिसांना दिले. आरोपीचे नाव तोहिद समीर बैद असून त्याच्यावर यापूर्वीही बलात्काराचा गुन्हा दाखल असल्याचे समोर आले आहे. विदर्भ भोई समाज संघटनेने अशा आरोपींना जाहीर फाशी देण्याची मागणी केली आहे. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून ठाणेदारांना निवेदने दिली.
अल्पवयीन मुलीवर जे बलात्कार झाला, त्या बलात्कार झालेल्या आरोपीला लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. या मागणीसाठी आम्ही सर्व समाजाचे लोक, पदाधिकारी इथे डाबकी रोड पोलीस स्टेशनच्या PI साहेबांना भेटायला आलो. त्यांच्यासंग आमची भेट झाली, आमची मागणी आम्ही त्यांच्यासमोर मांडली. त्यांनी आम्हाला आश्वासन पण दिलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही त्याच याच्यात आहोत, आम्ही लवकरात लवकर त्यांना अटक करणार आहोत. पण आम्ही त्यांना म्हटलं, साहेब तुम्ही सगळे प्रयत्न करून आले, आमची इच्छा एकच आहे की त्याला सजा झाली पाहिजे, लवकरात लवकर त्याला अटक झाली पाहिजे. म्हणजे आम्ही असे लोक शांतप्रिय लोक आहोत की त्याला जर अटक नाही झाली तर आम्हाला पूर्ण रस्त्यावर येऊन बसायचं काम नाही पडलं पाहिजे. ही जर याच्यात जर जास्त लिंक पण झालं तर ही नुसती अकोल्याची घटना आहे म्हणून असं नाही आहे, हे मग पूर्ण महाराष्ट्र लेवलवर याची हे होणार आहे. आणि प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आमचे सगळे लोक आणि हिंदू समाजाचे पण सगळे लोक हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये बसणार आहेत. तर एवढं करायचं काम आम्हाला पडलं नाही पाहिजे की साहेबांना आम्ही विनंती केली की साहेबांनी आमची विनंती मान्य केली. त्यांनी हेही म्हटलं की आम्ही लवकरात लवकर त्याला अटक करतो आणि त्यांना अटक जर झाली नाही तर त्याच्या पुढचा कार्यक्रम जो आहे आमचा तो पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करण्याचा राहील.
The fitness hub हे केवळ इंडोर आरोग्यासाठी नसून ते आउटडोर मनोरंजन आणि सुदृढ समाज व्यवस्थेसाठी कार्यरत आहे. याची प्रचिती नुकतीच विशेष बॉक्स क्रिकेट लीग दरम्यान करण्यात आली आहे. पाहूया एक विशेष वृत्तांत. रविवार 7 सप्टेंबर रोजी फिटनेस हब यांच्या वतीने सदस्यांसाठी विशेष बॉक्स क्रिकेट लीगचे यशस्वी आयोजन ग्रीनफील्ड 316 टर्फवर करण्यात आले. या स्पर्धेत फक्त जिम सदस्यांना सहभाग घेण्याची संधी मिळाली असून एकूण 10 संघांनी उत्साहाने भाग घेतला. स्पर्धेच्या अंतिम सामन्यात ब्लॅक मॅव्हरिक्स संघाने विजेतेपद मिळवले, तर गदर रिटर्न संघाने उपविजेते म्हणून आपली छाप सोडली. फिटनेस हब हे केवळ व्यायाम आणि पोषण मार्गदर्शनापुरते मर्यादित न राहता सदस्यांसाठी सामाजिक, मनोरंजनात्मक आणि बाहेरील उपक्रमाचेही आयोजन करते. या उपक्रमाद्वारे सदस्यांमध्ये फिटनेसबाबत जागरूकता निर्माण करणे आणि एकत्रित सहभागातून सकारात्मक ऊर्जा वाढवणे हा मुख्य उद्देश आहे. प्रत्येक सामन्यात सदस्यांनी आपल्या शारीरिक क्षमता, ऊर्जा आणि टीमवर्कचे उत्कृष्ट प्रदर्शन करून स्पर्धेला नवी दिशा दिली. फिटनेस हबचे हे उपक्रम सदस्यांना आरोग्यपूर्ण जीवनशैलीसोबतच मानसिक आणि सामाजिक बळही प्रदान करत असून असे कार्यक्रम नियमित घेण्याचा त्यांचा मानस आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. गणेश विसर्जनासाठी गेलेला एक युवक कुंभारी परिसरातील खदानात बुडाला होता. त्याचा शोध घेण्यासाठी आपत्ती बचाव पथकातील सदस्यांना मोठे परिश्रम करावे लागले.
शुक्रवार 6 सप्टेंबर रोजी गणेश विसर्जनासाठी गेलेल्या मध्य प्रदेशातील चिखली येथील रहिवासी युवक शिवराज काशीराम धुर्वे हा MIDC Akola येथे कार्यरत होता. शुक्रवार रोजी गणेश विसर्जनाला जात असताना विजोरा कुंभारी येथील खदानात तो बुडाला. त्याचा शोध घेतल्यानंतरही काहीही माहिती मिळाली नाही. त्यानंतर जिल्हा आपत्ती व्यवस्थापक अकोला यांच्या निदर्शनानुसार वंदे मातरम आपत्कालीन शोध व बचाव पथक कुरणखेड यांना पाचारण करण्यात आले. 7 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत शोध मोहीम राबवण्यात आली, पण काहीही सुराग मिळाला नाही. आज 8 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजता शोध मोहीम पुन्हा सुरू करण्यात आली आणि सकाळी 7:30 वाजता त्याचा मृतदेह सापडला. बार्शीटाकळी पोलीस स्टेशनचे बीट जमादार अनिल येनेवार, ठाणेदार प्रवीण धुमळ, मिलिंद देशमुख, योगेश पडवळ, गणेश चव्हाण तसेच वंदे मातरम आपत्कालीन शोध व बचाव पथक कुरणखेडचे अध्यक्ष उमेश अटोटे, गौतम मोहोड, मनीष मेश्राम, दिलीप मोहोड, प्रदीप मोहोड, सिद्धार्थ मोहोड, नितेश मोहोड, धर्मशील मोहोड, सिद्धार्थ सुरवाडे, जयकुमार दामोदर घटनास्थळी उपस्थित होते. मृतदेह शोधण्यासाठी ग्रामस्थांनीही मोठ्या प्रमाणात सहकार्य केले. अकोट तालुक्यातील वडाळी देशमुख आणि पणस गावाच्या मधोमध मुख्य रस्त्यावर आणि बोर्डी नदीच्या त्रिवेणी संगमावर जलसंपदा विभाग अकोलाने शहापूर प्रकल्पाचे बांधकाम केले आहे. या भागातील शेतकऱ्यांच्या बोरवेल बंद पडलेल्या आणि विहिरींमध्ये पाणीसाठा वाढावा या उद्देशाने हे बांधकाम करण्यात आले आणि हे काम यशस्वी झाले आहे. शहापूर मोठ्या धरणाची एकूण पाणी साठवण क्षमता 7.79 हेक्टर आहे. त्याची सिंचन क्षमता 1373 हेक्टर आहे. गेल्या 2 महिन्यांपासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे धरण भरलेले पाहण्यासाठी शेतकऱ्यांची उत्सुकता शिगेला पोचली होती. आज जेव्हा धरणातील पाणीसाठा 100% भरून ओसंडून वाहू लागला तेव्हा नदी आणि कालव्यांमध्येही मोठ्या प्रमाणात पाणी आले. संपूर्ण परिसर हिरवागार झाला असून धरणातून वाहणाऱ्या पाण्याचा सुंदर नजारा पाहण्यासाठी लोकांची गर्दी वाढत आहे. धरण 100% भरल्यामुळे आणि ओसंडून वाहत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये रब्बी पिकांबद्दल आनंदाचे वातावरण आहे.
आमच्या गावातील पणज व वडाळी मध्यभागी जे धरण आहे तेथील पाण्याची पातळी वाढलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना खूप फायदा झालेला आहे. आधी 2 ट्यूबवेल मारूनही पाणी नव्हते. आता केळीचे प्रमाण वाढलेले आहे.
शहापूर बृहत प्रकल्प हा अकोट तालुक्यात स्थित असून 6 तारखेला हा प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरलेला आहे व या प्रकल्पात 7.79 दलघमी एवढा पाणीसाठा झालेला आहे.
आमचा ड्रायझोनमध्ये भाग होता. विहिरी बोर सर्व फेल गेले होते. आमची तर शहानूर बृहत प्रकल्प झाला आहे, ओव्हरफ्लो होऊन वाहत आहे. आमच्या शेतीला वरदान मिळून आमची तर हरित क्रांती होणार आहे.
अकोला जिल्ह्यात 10वीचा निकाल जाहीर होऊन 3 महिन्यांपेक्षा जास्त कालावधी लोटला आहे, तरीही 11वीची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया अजूनही अपूर्ण आहे. अकोला जिल्ह्यात 11वीसाठी एकूण 37,047 जागा उपलब्ध आहेत, पण आतापर्यंत फक्त 22,045 जागाच भरल्या गेल्या आहेत. त्यामुळे अजूनही 15,029 जागा रिक्त आहेत. अकोला जिल्ह्यात 11वीमध्ये एकूण 22,457 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला आहे. यात कला शाखेतील 7,702, वाणिज्य शाखेतील 1,982 तर विज्ञान शाखेतील 12,773 विद्यार्थ्यांचा समावेश आहे. शिक्षण विभागाने 11वीची प्रवेश प्रक्रिया केंद्रीय पद्धतीने राबवली आहे, पण तरीही मागील टप्प्यानंतरही अनेक विद्यार्थी प्रवेशांपासून वंचित राहिले आहेत. त्यामुळे आणखी एक विशेष फेरीची घोषणा करण्यात आली आहे. यासाठी विद्यार्थी 3 ते 6 सप्टेंबरपर्यंत आपले प्रवेश अर्ज आणि पसंतीक्रम भरू शकतात. त्यानंतर 8 सप्टेंबर रोजी निवड यादी जाहीर केली जाईल आणि प्रवेश निश्चित करण्याची अंतिम तारीख 9 सप्टेंबर आहे. सध्या महाविद्यालयांचे वर्ग सुरू झाले आहेत, पण अकोला जिल्ह्यात अजूनही 15,029 विद्यार्थ्यांचे प्रवेश बाकी आहेत. या विद्यार्थ्यांचे प्रवेश प्रलंबित असल्याने शिक्षक संघटनांनी असे मत व्यक्त केले आहे की याचा परिणाम शिक्षक मंजुरीवर होऊ शकतो. अनेक विद्यार्थी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखांऐवजी पॉलिटेक्निक महाविद्यालय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश घेतला आहे. आजही जिल्ह्यात 11वीसाठी 15,029 जागा शिल्लक आहेत. महाविद्यालयाचे वर्ग सुरू झाले असले तरी शिक्षण विभागाने विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू ठेवली आहे. यामध्ये कला आणि वाणिज्य शाखांमध्ये विशेषतः स्वतः वित्तपोषित आणि विना अनुदानित वर्गांमध्ये सर्वाधिक प्रवेश बाकी आहेत. केंद्रीय प्रवेश प्रक्रियांमुळे विद्यार्थी आणि पालकांचा एखाद्या विशिष्ट शाळा किंवा महाविद्यालयाकडे असलेला कल कमी होईल अशी अपेक्षा होती, पण असे झाले नाही. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. ढगफुटी सदृश्य पावसाचा फटका अकोट तालुक्यातील सर्वच महसूल मंडळांना बसलेला आहे. उमरा महसूल मंडळात संत्रा उत्पादक शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळले. 2 वर्षापासून संत्रा उत्पादकांवर संकटाचा डोंगर कोसळला आहे. यावर्षी मृगबहाराची सर्वांना आशा होती, पण अवकाळी पावसाने संत्रा बागांचे नुकसान केले.
उमरा महसूल मंडळातील 2000 हेक्टर क्षेत्रफळात मृग बहराची फलधारणाच झाली नव्हती. त्यामुळे संत्रा उत्पादक अडचणीत सापडले. आंबिया बहारावर स्थिरावलेली होत, परंतु सततधार पावसामुळे शेतकऱ्यांचे सर्व आशेवर पाणी फिरवलं. या मुसळधार पावसाने संत्रा झाडावर असलेल्या फळांची गळण होऊन संत्रा उत्पादकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून उमरा मंडळातील शेतकऱ्यांनी आर्थिक धैर्य गमावलेले आहे. परिणामी महसूल मंडळातील शेतकरी आर्थिक विवंचनेत सापडले असून यातून काही शासन मदत मिळावी या अपेक्षेने उमरा परिसरातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी तहसीलदारांना निवेदने दिले. शासकीय मदत मिळवून द्यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी प्रमोद तराडे, सुनील पांडे, गजानन सुखोसे, विष्णू मंगडे, पवन धरत, सागर मंगडे, गजानन चिकटे, सचिन मंगडे, दिनकर मंगडे, कुणाल खवले, विठ्ठल मंगडे आणि जितापूर, उमरा, येदलापूर व इतरही गावातील शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आपल्याला एक सांगायचं आहे की बुवा आमचा जो मृगबहार आहे हा अनियमित पावसामुळे 3 वर्ष झाले कोणत्याही प्रकारचं उत्पन्न देत नाही आहे. तसेच आम्हाला आंबिया बहारावर थोडीफार आशा पल्लवित झाली होती, पण हाही सतत पाऊस चालू असल्यामुळे या भागांमध्ये संत्रं राहत नाही आहेत. मी माझी बाग ही 2.5 लाख रुपयाला व्यापाऱ्याला विकली आणि या सततच्या पावसामुळे ती बाग गळून पडत आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांना माझ्याकडे 25,000 ॲडव्हान्स देऊन ही बाग सोडून दिलेली आहे. तरी आम्ही कोणाकडे जावे हे आम्हाला आज विचार पडलेला आहे. आमच्याकडे याच्यापेक्षा कोणतंच उदरनिर्वाहाचं साधन नसून शासनाने तरी आमच्याकडे काहीतरी मदत म्हणून बघावं, ही माझी शासनाला एक कळकळीची विनंती आहे.
कार्यकारी दंडाधिकारी अकोट, तहसीलदार तसेच कृषी अधिकारी अकोट वशे साहेब यांना निवेदन दिले आणि परंतु 1 ते 1.5 महिन्यापासून सतत पाऊस सुरू असल्यामुळे संत्रा आंबिया बहार खूप गळलेला आहे. शासनाला आम्ही विनंती केली की त्यांनी इथं यावे, दखल घ्यावी आणि ते वशे साहेबांनी असे सांगितले की आम्ही वरिष्ठ टीम बोलावली आहे PKVची, ती अजूनपर्यंत कास्तकाऱ्या बांधावर पोचलेली नाही आहे. तरी शासनाला एकच मागणी आहे की आम्हाला सर्वत्र उमरा मंडळाला कमीत कमी हेक्टरी 2 लाख रुपये मदत करावी, अन्यथा आमच्यावर उपासमारीची पाळी येणार आहे. तरी सरकारने याच्यावर जातीने लक्ष द्यावे, हीच आमची समस्त कास्तकारांची विनंती.
माझ्याजवळ 3 एकर शेती आहे आणि अवेळी येणाऱ्या पावसामुळे मे महिन्यातला मृगबहार गेला आणि आता ऑगस्टपासून जो पाऊस सुरू आहे तो आंब्यासाठी घातक झाला आणि सगळी फळबाग झाली. शासनानं कमीत कमी बांधावर येऊन हे करायला पाहिजे, पंचनामे करायला पाहिजेत. मदत राहिली वेगळी, पण पंचनामे तरी अजून करण्यासाठी कोणी आलेलं नाही.
तहसील कार्यालयातील संजय गांधी विभागमध्ये श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी DBD form भरून OTP देण्यासाठी सकाळी 10 वाजतापासून संबंधित तलाठी यांची वाट पाहत तहसील अकोला कार्यालयाच्या संजय गांधी विभागमध्ये नागरिक तत्काळात बसलेले दिसतात.
मात्र डीबीडी फॉर्म भरण्याची ज्यांची जबाबदारी आहे ते संबंधित अधिकारी या ठिकाणी गैरहजर असल्याचे आढळून येत आहे. अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे लाभार्थ्यांना नाहक त्रास होत आहे. राज्य शासनाने संजय गांधी निराधारच्या सर्व लाभार्थ्यांना डीबीडी रजिस्ट्रेशन करणे बंधनकारक केल्यावर जिल्ह्यातील ग्रामीण व शहरी भागातील वृद्ध लाभार्थी तहसीलदार कार्यालयात जाऊन हे हेलपाटे घेत आहे. मात्र संजय गांधी विभागातील अधिकारी व कर्मचारी लाभार्थ्यांचे डीबीडी रजिस्ट्रेशन करण्यास टाळाटाळ करत आहे आणि काही लाभार्थ्यांचे डीबीडी रजिस्ट्रेशन अर्धवट केल्यामुळे निराधार लाभार्थ्यांच्या बँक खात्यांमध्ये 7 महिन्याचा पगार सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागाकडून खात्यात ट्रान्सफर करण्यात आला नाही. त्यामुळे निराधार लाभार्थ्यांवर उपासमारीची वेळ येत आहे आणि अधिकारी त्यांचे कर्तव्य न बजावत असल्यामुळे निराधार लाभार्थ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. तसेच संजय गांधी विभागाने स्कॅनर सुविधा उपलब्ध केली असून या स्कॅनरवर स्कॅन केल्यानंतर लाभार्थ्यांचा आधार नंबर त्या साईटवर टाकल्यानंतर नो रेकॉर्ड फाउंड असे लिहून येत आहे. संजय गांधी विभागाने लाभार्थ्यांची माहिती शासनाच्या संकेतस्थळावर पूर्णपणे अपडेट न केल्यामुळे निराधार लाभार्थ्यांचे पगारी शासनाकडून त्यांच्या बँक खात्यांमध्ये ट्रान्सफर करता आले नाही. या संपूर्ण प्रकरणाला स्थानिक नायब तहसीलदार व जिल्हाधिकारी जबाबदार असल्याचा आरोप लाभार्थीकडून होत आहे. त्यांच्याकडे लाभार्थ्यांनी तक्रार केल्यानंतरही लाभार्थ्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे राज्य शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागाने या गंभीर प्रकाराकडे लक्ष देऊन निराधारांच्या समस्या तत्काळ सोडवाव्यात अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते करीत आहेत. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइंस प्रस्तुत करता Marcus the readymade multibrand showroom. सर्वोत्तम quality, fresh stock, latest designs, reasonable rate. LRT college road, Raghuvanshi मंगल कार्यालय के बाजू में, अकोला.
अंडरपाससाठी डाबकी रोड रेल्वे गेट उद्यापासून बंद. रेल्वे उड्डाणपूल वाहतुकीसाठी राहणार खुला. पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन. महामार्गावर चोरी करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश. देशभरात महामार्गावरील चोरीचे अनेक गुन्हे दाखल. 2 कोटी 43 लाखांच्या वैद्यकीय लसींच्या चोरींमध्ये आरोपींचा सहभाग. मोका अंतर्गत 17 आरोपींवर कारवाई. एवढ्या मोठ्या संख्येने आरोपींवर कारवाईची ही पहिली घटना. इतर आरोपींनी यातून बोध घ्यावा, अन्यथा कारवाई केली जाईल, पोलीस. दुष्कर्म करणाऱ्या आरोपी विरोधात दोन्ही आमदार आक्रमक. नागरिकांनी पोलीस स्टेशनवर मोर्चा नेऊन केला निषेध. आरोपीला फाशी देण्याची विदर्भ भोई संघटनेची मागणी. गणेश विसर्जनासाठी गेलेला युवक खदानात बुडाला. युवकाच्या शोधासाठी आपत्ती दल सक्रिय. काही तासांच्या शोधानंतर सापडला युवकाचा मृतदेह.
बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,37,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.